कोपरगाव नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी जितेंद्र रणशूर यांची निवड करण्यात आली असून तीन स्वीकृत नगरसेवकांचीही निवड करण्यात आली आहे. कोपरगाव नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निकालानंतर पहिलीच सभा नगर परिषदेच्या हॉलमध्ये पार पडली. यात उपनगराध्यक्ष आणि तीन स्वीकृत नगरसेवकांची निवड करण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. या निवडीचे पीठासीन अधिकारी म्हणून नगराध्यक्ष पराग संधान यांनी कामकाज पाहिलं. यावेळी उपनगराध्यक्ष पदासाठी भाजप आणि मित्रपक्षांकडून जितेंद्र रणशूर आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं वाल्मिक लहिरे यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले होते. यात जितेंद्र रणशूर यांना 18 मते तर वाल्मिक लहिरे यांना 11 मतं पडली. यात कोपरगाव नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी जितेंद्र रणशूर यांची निवड झाली आहे. यावेळी वैभव आढाव हे बाहेरगावी असल्यानं ते गैरहजर होते. तर स्वीकृत नगरसेवकपदी भाजप मित्रपक्ष आघाडीचे माजी नगरसेवक अतुल काले आणि सौ सोनल अजमेरे तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे बाळासाहेब रुईकर यांची निवड बिनविरोध करण्यात आली आहे. यावेळी मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्यासह नगरसेवक, नगरसेविका उपस्थित होते. यावेळी नगराध्यक्ष पराग संधान आणि नूतन उपनगराध्यक्ष जितेंद्र रणशूर यांनी आपली मनोगत व्यक्त केली.
स्वामी विवेकानंद स्वामी यांच्या जयंतीनिमित्त प्रथमतः मी त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि आज जे उपनगराध्यक्ष म्हणून आमचे जितूभाऊ रणशूर निवडून आले, त्यांनाही शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे स्वीकृत म्हणून आमचे मार्गदर्शक अतुल भाऊ काले असतील, आमच्या अजमेरे सोनलताई अजमेरे आणि आमचे बाळासाहेब रुईकर, तिघांनाही शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आता जितू भाऊंनी सांगितल्याप्रमाणे मी 21 तारखेला सांगितलं होतं की राजकारण संपलं, आजपासून आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन काम करायचं आहे आणि त्या पद्धतीने मी कामकाजही चालू केलं होतं. सगळ्याच प्रभागात स्वच्छता असेल, पाणी असेल, सगळे कामं आपण चालू केलेले आहे आणि भविष्यातही आपल्याला करायचे आहे. परंतु जी जितूभाऊंनी खंत मांडली ती खंत मलाही आहे का स्पष्ट बहुमत दिसत असतानाही आज जर मनाचा मोठेपणा दाखवला असता विरोधकांनी तर फार आनंद झाला असता. असो, ज्याच्या त्याच्या पद्धतीने जो तो राजकारण करणार आहे, परंतु आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन शहराचा विकास करायचा आहे. कारण आमचे नेते विवेक भैया कोल्हे यांनी जे विजन ठेवलेलं आहे आणि शंकररावजी कोल्हे साहेबांची जी शिकवण आहे त्या पद्धतीनं आपल्याला काम करायचं आहे. शहरात सगळ्या प्रभागात काम करायचं आहे. जो विश्वासनामा दिलेला आहे त्या विश्वासनामातील सर्व कामे आम्हाला पूर्ण करायची आहे. परत एकदा मी विरोधकांना विनंती करतो की इथून पुढे जे आज जे झालं ते सोडून द्या, पण इथून पुढे हा विरोधी सदस्य म्हणतोय, तुम्ही मध्ये बोलले म्हणून थांबलो. विरोधी सदस्यांना सुद्धा मी विनंती करतो का इथून पुढे सुद्धा आपण जर खेळीमेळीच्या वातावरणात ह्या सभागृहात जर राहिले तर शहराच्या दृष्टीने आणि आपल्यालाही काम करण्याच्या दृष्टीने चांगले होईल आणि मला वाटतंय का इथून पुढे आपण सहकार्य कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि परत आज सगळ्यांना शुभेच्छा देतो. तशाच संक्रांतीच्याही सगळ्यांना शुभेच्छा.
आम्ही काम करताना सार्वजनिक कार्यकर्ता म्हणून 89-90 पासून या शहरात सुरुवात केली तर मला चांगलं आठवतं का बऱ्याचशा निवडणुका या बहुमत नसताना या बिनविरोध झालेल्या आहे. आणि इथं बहुमत नसताना आमच्या गटनेत्यांनी विनंती केल्यानंतर सुद्धा विरोधकांनी ती निवडणूक बिनविरोध नाही केली, याची मला खंत वाटते. कारण मी आंबेडकर चळवळीत काम करणारा कार्यकर्ता आहे. ह्या उपनगराध्यक्षपदी ह्या ठिकाणी कोपरगाव नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी 40 वर्षानंतर आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता, हे बौद्ध समाजातला मागासवर्गीय समाजातला कार्यकर्ता या ठिकाणी उपनगराध्यक्ष होणार आहे. काल कथित बाळाभाऊ धोंडीबा शिंदे नंतर पहिल्यांदा माझी वर्णी लागणार आहे. या ठिकाणी विरोधकांनी त्या गोष्टीचा विचार करावा पाहिजे. एक संकेत गेला असता का आम्ही सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन काम करतो आणि जर अशा पदावर काम करण्याची संधी जर मागासवर्गीय दलित समाजातल्या कार्यकर्त्याला मिळत असेल तर त्या ठिकाणी बिनविरोध झालीच पाहिजे होती. ही माझी प्रामाणिक इच्छा होती. कारण मी चळवळीत या शहरात 35 वर्षात काम करताना मी कसं काम केलेलं आहे कोपरगाव शहरातल्या नागरिकांना माहिती. अतिशय प्रामाणिक काम, मी माझी स्तुती नाही सांगत तर सगळं गाव सांगेल का माझ्यावर एकही डाग नाही. आणि माझी विनंती होती, मी त्यांनाही विनंती केली की बिनविरोध होऊन द्या. कोपरगावच्या पुढच्या 5 वर्षाच्या काळात कोपरगाव शहराचा कारभार करताना तुम्ही आम्ही एकत्र मिळून काम करू. आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार निवडून आले त्या दिवशी त्यांनी सांगितलं निवडणूक झाली, राजकारण संपलं, पण हा चुकीचा संदेश या निमित्ताने तालुक्यात गेलेला आहे का दलित समाजाचा कार्यकर्ता असताना सुद्धा तुम्ही निवडणूक केली का तुमच्या भावना काय होता ते आमच्या लक्षात येत नाही. आमच्या विनंतीला तुम्ही मान दिला नाही. मी एक कार्यकर्ता म्हणून, आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता म्हणून या आयुष्यभर मनात खंत राहील काही बिनविरोध झाली पाहिजे होती. माझी अपेक्षा होती, माझी ही अपेक्षा होती का ही निवडणूक बिनविरोध झाली पाहिजे होती, त्याचा संदेश चांगला गेला असता. पण त्यांना बिनविरोध करायची नव्हती. त्यांना मागासवर्गीय समाजातल्या व्यक्तीला या पदावर बसवायची इच्छा नसेल म्हणून त्यांनी या निवडणुकीचा फार झाला झालो असो, निवडणूक झालेली आहे, आम्ही विजयी झालेलो आहे. शहराचं काम करताना कोपरगाव तालुका शहरातले मतदार असतील तर 60-65 हजार आणि 80,000 लोकसंख्येला निश्चित 5 वर्षात माननीय विवेक भैयांनी जो विश्वासनामा दिलेला आहे, विश्वासनामा विकासाचा आहे, विश्वासनामा विवेक भैयाचा आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो. माझं लांबलेलं मनोगत संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
नूतन उपनगराध्यक्ष आणि नूतन स्वीकृत नगरसेवकांची फटाक्यांच्या आतषबाजीनं आणि ढोलताशांच्या गजरामध्ये भव्य मिरवणूक काढण्यात आली. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.